आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून आभार. आज मी तुम्हाला अर्नाळा किल्ल्यावरती घेऊन आलो आहे आणि माझ्यासोबत माझी मुलगी आराध्या आहे. हाय हाय. तर आपण अर्नाळा किल्ल्याच्या खूप जवळ आलेले आहे. तर तुम्हाला दाखवतो अर्नाळा किल्ला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हा आहे अर्नाळा किल्ला आपला. बघा, खूप जुने असे हे आहेत, शिवाजी महाराजांचा इथे स्टॅच्यू आहे, बघू शकता.
छत्रपती शिवबाचे चरण जगदंबा मातेची शपथ
आणि या साईडला समुद्र आहे, बघू शकता तुम्ही. हा असं हे तेव्हाचं आपलं काम आहे किल्ल्यांवरचं, गडांवरचं. आतमध्ये पण मुलं आहेत, खेळत आहेत, बघू शकता मित्रांनो, पोरं खेळतात आहे. आणि हे तेव्हाचं काम बघा, गोल घुमट आहे. आणि हे मुलं बघा खेळत आहेत. आपण पुढे जाऊया. तर हा किल्ला आहे, बघू शकता. आपल्याला आता वरती जायचं आहे, वरती जाऊया आपण. भुयार आतून तेव्हा महाराजांना इकडे म्हणजे आर्थिक सैन्यासाठी आपल्याला काय वस्तू वगैरे ठेवायचे ते इकडून आहेत भुयारे वाटा. हे बघू शकता. बघा इकडे पण बघू शकता. हा जो खाली मुलं खेळत होती तो हा रोड तिकडे गेला आहे लहान मुलांच्या इकडे. हा तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, हा हे लहान मुलं खेळतात, हा एंट्रन्स. हा मी वरती आहे आता, चला वरती आता. आणि हा बघू शकता, हात पकड. आणि तिकडे विहीर आहे, विहीर.
इथून ये.
हे बघा, पब्लिक आलेलं आहे इकडे. इकडे जाऊन बघूया. आणि गावातलीच माणसं आहेत. हे दाखवतो तुम्हाला त्यांची घरं वगैरे. तेही बघू शकता गावात त्यांची घरं बघा. इकडे इकडे मुलं खेळत पण आहेत. इकडे ग्राउंड आहे, हे बघू शकता. बघा, मंदिर पण आहे इकडे. आणि या गावातल्यांचं इथे मंदिराच्या बाजूलाच मैदान आहे, किल्ल्याच्या बाजूला. तर आपण या साईडला जाऊया, तिकडे बघूया काय काय आहे. तर असा हा किल्ल्याची भिंत बघा, एकदम मजबूत आहे. हे बघू शकता, इकडे तळी पण आहे मंदिराच्या बाजूला. ही बघा तळी, तळी बघू शकता महाराजांच्या तेव्हाच्या काळात. पाणी खूप आहे. भुयारी मार्ग आहे मित्रांनो, पाहू शकता. मी खाली चाललोय, तुम्हाला दाखवतो इकडे काय होतं.
पप्पा जाऊन येतो, जाऊया आपण. थांब थांब थांब
हे बघा, हे महाराजांच्या तेव्हा म्हणजे असं ही कोठडी आहे, म्हणजे व्यवस्थित आपण बसू शकतो, म्हणजे सुरक्षा ही महाराजांच्या तेव्हाची कोठडी पाहू शकता.
थांब, जाऊ नको.
बघा, जर आलात तर अर्नाळा किल्ल्यावरती या आणि पाहू शकता तुम्ही. बघा, हे बघू शकता मित्रांनो. तर चला आपण वरती जाऊया. दाखवलं आहे तुम्हाला, जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवत आहे. आणि आमचे आराध्य इकडे बसलेले आहे. बघू शकता मंदिर आहे, पंचलिंगेश्वर मंदिर आहे इकडे, खूपच छान आहे. हे बघू शकता तुम्ही. हवाच हवा सुटलेली आहे मित्रांनो. ह्या भिंतींची उंची हे बघा, तर 50 ते 60 इंची उंची. आम्ही वरतीच आहे, बघू शकता. तर हा एक भुयारी मार्ग आहे मित्रांनो, बघू शकता.
ना ना ना
हे बघा, भुयारी मार्ग आहे.
अरे भैया वही बात.
म्हणजे हा खूप म्हणजे इथपर्यंतच गेला आहे का आणि आतमध्ये अंधार आहे. हा एवढा भुयारी मार्ग आहे. म्हणजे हे तेव्हा ज्या महाराजांच्या वेळी इथे गप्पानी बसायचे, शत्रू किती पण येऊ दे त्यांना ह्या भुयारी मार्गे त्यांना माहीत नसावे, त्यासाठी असे भुयारी मार्ग आहेत काढलेले. तर चला आपण वरती जाऊया आणि खूपच छान आहे इकडे. तर हा एक बघू शकता प्लेस तुम्ही, प्लेस खूपच छान आहे हे बघा. आणि इकडे समुद्र समुद्र आहे पाठीमागं, समुद्राच्या आतमध्येच आहे, चारी बाजूने समुद्रच आहे बघू शकता. आणि तो जो किल्ला तुम्हाला जात हे बघा, तिकडे एक किल्ला आहे तो बघा. ते विचारलं मी की तिथे आता बंद केलं आहे जाण्याचा, कारण की तिकडे आतमध्ये सोडत नाही त्या किल्ल्यावरती. मित्रांनो हे पण सुरक्षित असं हे होतं ठिकाण महाराजा. आणि खूप असं हे आहे निसर्ग खूपच छान आहे इकडे, वातावरण थंड थंड हवा आहे. तर तुम्ही पण या या साईडला.
खाली जायचा रस्ता आहे. तो बघ, तो दाखव.
हा बघा खाली जाण्याचा रस्ता आहे इकडे, हा हे बघा. चला पुढे जाऊया आपण. हे बघा हे इथून म्हणजे तेव्हाच्या बंदूक वगैरे कसे हे पण पाहू शकता. हे बघा मगाशी तुम्हाला दाखवलं तिकडे सेम तेच आहे इकडे पण भुयार मार्ग आतमध्ये. तर चला आपण वरती जाऊया. बघण्यासाठी शत्रू कुठून हल्ला करेल ते हे असे इथे तेव्हाच्या काळातले हे होते दरवाजे, म्हणजे इथे बसून शत्रूंना पहारे बघण्यासाठी समुद्रमार्ग, पाठी समुद्र आहे, पहारे करायचे. तर आमची बाया बसली आहे इकडे बघू शकता. बघा इकडे पण बघू शकता. आता आपल्याला तिकडेच जायचं आहे या साईडला.
हे बघू शकता. आणि इकडे पण एक हे आहे, हे बघा भुयारी मार्ग आहे. दाखवतो तुम्हाला भुयारी मार्ग, बघू शकता. हे बघा आतमध्ये अंधारच आहे. खूपच छान वातावरण आहे. तिकडे समुद्र आहे पाठीमागं, इकडे पण बघू शकता. बघा हे बघू शकता, हे मंदिर आहे, बघू शकता मित्रांनो. इकडे मुलं खेळत पण आहेत क्रिकेट. इकडे किल्ल्याच्या आतमध्ये बघू शकता. म्हणजे
पप्पा.
मित्रांनो आता आपण पुढे आलेले आहेत खूप, आणि आता आपण जिथून स्टार्ट केलं चढायला त्या साईडला आपण आलेलेच आहेत. आता इकडे एक आहे पेस भुयारी मार्ग आहे तो, मग आपण खाली जाऊया. हे बघू शकता इथे एक भुयारी मार्ग आहे. म्हणजे प्रत्येक अशा ठिकाणी भुयारी मार्ग ठेवलेले आहेत तेव्हाच्या काळामध्ये. आणि बघू शकता, हा बघू शकता भुयारी मार्ग. तर इथून बघू शकता मित्रांनो, हे बघा इकडे समुद्र आहे. म्हणजे इथून पहारे करायचे समुद्र मार्गाने, शत्रू कसा येईल तर इथून देखरेख ठेवायचे. बघा आणि खूप छान येत आहे बघा. जे दाखवलंच की इथून शत्रूंना बघून हे ते बंदुके वगैरे बंदुकीने हे करायचे गोळीबार, बघू शकता या. हे बघा म्हणजे एक भिंतीच्या आधाराने शत्रू आला तर इथून ते शूट करून करायचे. हे बघा, हे बघा, हे बघू शकता. म्हणजे इथून बंदूक ठेवून शत्रूंना हल्ला करायचे आतून.
हे बघा, या साईडला पण खूप छान आहे. बघू शकता, हे किल्ल्यावर पाणी वगैरे साचलं तर ह्या माध्यम ह्या इथून पाणी खाली जातं. हे तेव्हा कसं टेक्नॉलॉजी होती बघा तुम्ही. बाहेर आता निघत आहे, तर जरा आपण आता बाहेर निघत आहे. शकता मित्रांनो, आपण जिथून स्टार्ट केलो आणि तिथे आपण एंड केलं आहे. हे तिकडून खूप फिरत फिरत आलेले आपण, बघू शकता. हे बघा,
हो हे.
हे बघा.
हे.
तर चला मित्रांनो, हा असा आपला आहे arnala killa, बघू शकता. हा असा आहे, या तुम्ही पण बघा. चला, हे बघा, आपण आता जिथे आपण एंट्री केली तिकडे आलेले आपण बाहेर, आणि पोरं खेळत आहेत, बघू शकता. हा चला, हे बघू शकता.
छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी, छत्रपती शिवबाचे चरण स्पर्श.
असा आहे आपला arnala killa.
आहे
जगदंबा मातेची शपथ घेऊनी.
बघू शकता.
मर्द मराठ्यानो एकत्र होऊनी.
संकल्पा ठाम करू आपुल्यामनी.
आहे.
दुष्टांचे निर्दालन एक
आमुचा एक महाराष्ट्र देश हा, आमुचा एक महाराष्ट्र देश हा.
रील करत आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो.